सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली मराठी माध्यम स्कूलमध्ये सहा फेब्रुवारी रोजी वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक दुय्यम निबंधक सुनील पाथरवट, तर अध्यक्ष म्हणून आंतरराष्ट्रीय खेळाडू डॉक्टर शिल्पा दाते उपस्थित होत्या. पालक प्रतिनिधी म्हणून बाबासाहेब गरडे, माया कदम, केशव जोशी, सारिका चिंचकर, दीपाली चौगले उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक अधिकराव पवार यांनी केलं. या समारंभात दोन हजार तेवीस चोवीस मधील प्रथम विद्यार्थी, शाळेतील आदर्श विद्यार्थी प्रसन्न केशव जोशी याची निवड करण्यात आली. तर आदिराज संदीप पाटील, सृष्टी श्रीपती कोळेकर, संग्राम कृष्णा चिंचकर, स्वराली संदीप पाटील यांची निवड करण्यात आली आहे. तसंच दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये झालेल्या विविध स्पर्धांचं पारितोषिक वितरण समारंभही यावेळी उत्साहात संपन्न झाला. पाहूया.